आज महाराष्ट्रामध्ये नगर परिषदेचा निकाल लागला आणि खासमध्ये नागपूरमध्ये वाडी परिषदेत अ, तीन नगरसेवक हे वंचित बहुजन आघाडीचे निवडून आले आहेत. त्यामध्ये सुनीता मेश्राम, राजेश जंगले आणि शीतल नंदागवळी असे तीन उमेदवार ही वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अ, बहुमताने निवडून आले आहेत आणि वंचित बहुजन आघाडीने नागपुरात एक वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नागपुरातील वाडी नगर परिषदेमध्ये वंचित बहुजन आघाडीचे तीन उमेदवार हे निवडून आलेले आहेत आणि त्यांचा हा उत्साह अ, द्विगुणित झालेला आहे, कारण की समोर महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. Thank you.